इयत्ता चौथी, स्वाध्याय गडकोटांचे आणि आरमाराचे व्यवस्थापन. सांगा पाहू. अ. दुर्गांचे म्हणजेच गडकोट किल्ल्यांचे महत्त्व सांगणारा ग्रंथ. आज्ञापत्र. आ. जलदुर्गांना असेही म्हणत. सांगा पाहू. जंजिरा. ई. शिवरायांनी दुरुस्त करून घेतलेले डोंगरी किल्ले कोणते? तोरणा व रांगणा. ई. किल्लेदारांच्या हाताखाली काम करणारे अधिकारी. सांगा पाहू. सबनीस व कारखानीस. उ. तोफा तयार करणारे कारखाने या गडावर होते. सांगा पाहू कोणते? पुरंदर व भीमगड. उ. शिवरायांनी दुरुस्त केलेले दोन जलदुर्ग. सुवर्णदुर्ग व विजयदुर्ग. तुम्हाला काय वाटते ते सांगा. अ. छत्रपतींचा भारतीय आरमाराचे जनक म्हणून उचित असा गौरव केला जातो. उत्तर. सागरावरील शत्रूंपासून स्वराज्याला होणारा त्रास नष्ट करण्यासाठी शिवरायांनी स्वतंत्र आरमाराची उभारणी केली. आपली सागरी हद्द निश्चित करून त्यावर हुकूमत प्रस्थापित केली. मध्ययुगीन काळातील भारतात शिवरायांनी उभे केलेले हे पहिले आरमार होते. त्यामुळे शिवछत्रपतींचा भारतीय आरमाराचे जनक म्हणून उचित असा गौरव केला जातो. आ. शिवरायांचे व्यवस्थापन कोणकोणत्या क्षेत्रात पाहायला मिळते? उत्तर. स्वराज्याची उभारणी करताना आवश्यक असणाऱ्या सर्व क्षेत्रात शिवरायांचे उत्तम व्यवस्थापन होते, याची जाणीव आपल्याला होते. गडकिल्ल्यांची बांधणी आणि त्यांच्या संरक्षणाची व्यवस्था, किल्ल्यावरील अधिकाऱ्यांच्या नेमणुका, तोफांची निगराणी, आरमारी दलाची उभारणी, त्यांचे गनिमी काव्याचे युद्धतंत्र व त्यासाठी आवश्यक असणारे हेर खाते आणि एकूणच राज्यकारभार पाहण्याची त्यांची पद्धत या सर्व क्षेत्रात शिवरायांचे व्यवस्थापन पाहायला मिळते. किल्ल्यावरील पुढील अधिकाऱ्यांची दोन कामे लिहा. अ. किल्लेदार. 1. किल्ल्यांचे संरक्षण करणे व तेथील कारभार करणे. 2. कनिष्ठ अधिकाऱ्यांना आज्ञा देणे व सरकारी आदेशाचे पालन करणे. आ. सबनीस. 1. गडावरील व गडाखालील प्रजेकडून करवसुली करणे व जमा खर्चाचा हिशोब ठेवणे.
2. पत्रव्यवहार सांभाळणे. ई. कारखानीस. 1. गडावर राहणाऱ्या लोकांना धान्याचा व वस्तूंचा पुरवठा करणे. 2. युद्धाच्या वेळी तोफा, बंदुका व दारुगोळ्यांची व्यवस्था करणे, तसेच गडावरील इमारतींची देखभाल व दुरुस्ती करणे. महाराष्ट्राचा नकाशा आराखड्यात पुढील ठिकाणे दाखवा. 1. सिंधुदुर्ग, 2. विजयदुर्ग, 3. मुंबई, 4. प्रतापगड. खालील नकाशामध्ये आपल्याला दर्शविलेले ठिकाण आपल्याला सांगायचे आहेत. 1. सिंधुदुर्ग, 2. विजयदुर्ग, 3. मुंबई, 4. प्रतापगड.